छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज या पुण्यभूमीमध्ये राजमाता जिजाऊ मासाहेबांना वंदन करण्यासाठी इथं आलेलो आहे. सन्माननीय व्यासपीठ, या संघटनेचे अध्यक्ष दत्ताजीराव नलावडे, रोहित नलावडे आणि सर्व मावळे मंडळी, गेले जवळजवळ 20-22 वर्ष मी या जिजाऊ वंदनासाठी, जिजामातेला वंदन करण्यासाठी इथे येत असतो. असं वास्तविक पाहता मी मावळातला नाही आणि इथं जर पाहिलं तर सगळे मावळे मंडळी आहेत. मी आता मावळे शब्दाचा अर्थ सांगितला त्याप्रमाणे, परंतु आमचा या पट्ट्याशी फार मोठा संबंध आहे. त्याचं कारण असं आहे की वीरवर नेताजी पालकर, छत्रपती शिवाजी महाराज स्वराष्ट्र सेनापती यांच्या मुलखातला मी, मुक्काम पोस्ट नावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आणि ज्या साबुसिंग महाराज पवारांनी सुभ्याला महाराजांचं नेतृत्व केलं, महाराजांचा सुभेदार म्हणून, आणि जे रखवालदारी स्वराज्याची पूर्व पट्ट्यात केली त्या भागातला मी. तेव्हा गेले 20-22 वर्षे इथे येण्याचं मला जे भाग्य लाभलं ते दत्ताजीराव नलावडे आणि जिजामातेला त्या निमित्ताने मी आता गेले 18 वर्ष सेवानिवृत्त आहे. वीर बाजी प्रभू विद्यालय, सिंध, तालुका भोर या विद्यालयाचा मी प्राचार्य म्हणून सेवानिवृत्त झालो. म्हणजे एका इतिहास प्रसिद्ध स्वराज्यासाठी लढलेल्या, महाराजांना वाचवलेल्या अशा एका महायोद्ध्याच्या नावाच्या विद्यालयामध्ये मला सेवानिवृत्त होण्याचं भाग्य लाभलं. आणि त्यापुढची गोष्ट, रिटायर झाल्यानंतर गेले 18 वर्ष शिवव्याख्याते दादासाहेब कोरेकर या नावाने युट्यूब चॅनल काढून सर्व मावळ्यांचा इतिहास जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम केलं. 12 मावळातील सर्व देशमुखांनी, सर्व मावळ्यांनी हे स्वराज्य राखण्यासाठी माता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची कायम रखवाली केली. अशा या पुण्यभूमीमध्ये आपण आहोत. राजमाता जिजाऊंच्या बद्दल असं म्हटलं जातं की त्यांचं शरीर हे स्त्रीचं होतं, पण मनगट बुद्धी हे पुरुषाची होत. मन मनगट बुद्धी ही पुरुषाची होत. किती मोठ्या संकटामध्ये त्या कधी विचलित झाल्या नाही. आधी शिवाजी महाराज 3-3.5 महिने आग्र्याच्या कैदेत होते, तरी सुद्धा हे स्वराज्य राखण्याचे काम केलं. शिवाजी महाराजांना सतत प्रेरणा दिली. एकच प्रसंग सांगतो की बाजी घोरपड्यांनी शिवाजी महाराजांना कैद केलं.
आणि अफजल खानाला साथ दिली. आता शहाजीराजांची पुढे सुटका झाली, परंतु एक वर्ष झालं आणि वर्षानंतर जिजाऊंना आठवण झाली की शहाजी राजांचं वर्ष श्राद्ध आहे. तेव्हा जिजाऊनं शिवाजी राजांना सांगितलं की वर्षश्राद्ध कसं करताय, आधी बाजी घोरपड्याकडे पहा आणि मग वर्षश्राद्ध साजरं करा. आणि त्याप्रमाणे जिजाऊ मासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे राजे कर्नाटकाच्या मुधोळ संस्थानामध्ये घुसले आणि बाजीला समोरासमोर द्वंद्व युद्धाचं आव्हान करून बाजीला ठार मारलं आणि आपल्या पित्याचं वर्षश्राद्ध केलं. अशा प्रकारचे मातृभक्त, पितृभक्त, गुरुभक्त असे छत्रपती शिवाजी महाराज घडले आणि ते घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ मासाहेब होत्या. तेव्हा मी आता जास्त काही बोलणार नाही. दत्ताजीरावने सांगितलं, माझं वय 77 आहे, म्हणून मी स्टेजच्या खाली बसलो, कारण वर गेल्यानंतर तो सांभाळता आला पाहिजे. तेव्हा त्यांनी असा सुपुत्र जन्माला घातला की ज्याने हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. एका मातेनं आशिया खंडातलं सर्वात बलिष्ठ असं मोगली साम्राज्य नष्ट केलं. ही सामान्य गोष्ट नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की अखेरपर्यंत आपल्या पुत्राला नेहमी त्यांनी साथ दिली. संकटामध्ये त्यांचं रक्षण करण्याची जबाबदारी घेतली आणि सतत प्रेरणा दिली. अशा प्रकारचे व्यक्तिमत्व म्हणजे राजमाता जिजाबाई.